Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुसळधार पावसाचा बारडकरांना फटका, तहसीलदारांनी केली नुकसानाची पाहणी. मुदखेड तालुक्यातील बारड या गावात सांडपाणी निचऱ्याच्या व्यवस्थापनाचा अभाव असल्याने तसेच वस्तीतील नाल्या तुंबल्यामुळे पावसाचे पाणी घराघरात शिरल्याने बारडकरांना त्याचा मोठा फटका बसला आहे. तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी नुकसानाची पाहणी करून स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यास अहवाल पाठविण्याच्या सूचना दिल्या. ग्रामपंचायतीने मान्सून पूर्व सांडपाणी व्यवस्थापनाचे तसेच नाले सफाईच्या ढिसाळ योजनेमुळे दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवारी सकाळच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने पांदन वस्ती, इंदिरानगर, विठ्ठल रुक्मिणीनगर, भीमनगर वस्तीत घराघरात पाणी शिरले आहे. यामुळे एकच तारांबळ उडाली होती. काही वस्तीत नाल्या नसल्यामुळे तर काही ठिकाणी नाल्या तुंबल्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा झाला नाही. यामुळे घरातील संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. यासोबतच घरातील धान्याचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. घरात गुडघ्यापर्यंत पाणी असल्यामुळे चुलीही पेटल्या नसून संसार उघड्यावर आला आहे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख यांनी वरील वस्तीमध्ये भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून नुकसानाची माहिती दिली. विठ्ठल रुक्मिणी नगरमधील गोविंदराव देशमुख, गुलाबराव देशमुख, साईनाथ आगलावे यांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. या वस्तीत तीर्थक्षेत्रेच्या विकासासाठी वापरण्यात आलेल्या नियोजन शून्य विकास कामामुळे पावसाचे पाणी तुंबले आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या जुन्या गावातील नाल्या उंचवट्यावर बांधल्यामुळे मुख्य बाजारपेठेत पाण्याचा प्रवाह रोखला जाऊन रस्त्याचे रूपांतर नदीत झाल्याचे चित्र आहे. तहसीलदार आनंद देऊळगावकर, ग्रामविकास अधिकारी लाटकर, सरपंच मंगला बुर्डे, उपसरपंच प्रदीप देशमुख, युवा कार्यकर्ते महेश देशमुख यांनी घरात घुसलेल्या पावसाच्या पाण्याची पाहणी केली. यानंतर नुकसानग्रस्त कुटुंबांना शासनाचे आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
काय ज्वारी किती होती?
ज्वारी पोतं भर होती.
एक पोतं होतं. आता खायला काय?
खायला काहीच नाही.
काहीच नाही. आता आज काम आहे की नाही? कामाला जा तुम्ही आज?
काम कुठं? घरात, घरीच सगळं गेली.
मग आता काय खाव?
काय उपाशी राहावं.
हां.
उपाशी राहावं, काय खावं?
बरं, किती जण आहे घरात, कुटुंबात?
कुटुंबात सहा जण.
कोण करतं, कोण आहे?
बाबासाहेब.
तू?
मी करतो मात्र, हो, मी बी करतो.
हां, मग आता रात्रीपासून पाणी आता हा रात्रीपासून काय हाल झालेत?
हो. काय आता परेशानी, इकडे जाय तिकडे या घरात त्या घरात.
मग झोप हां, झोपल्या का रात्रभर?
नाही.
जागरण?
हो.
पाणी किती होतं घरामध्ये?
एवढं होतं, पण या घरात एवढं होतं, त्या घरात तितकं होतं.
अर्धा पलंग घुसला होता ती.
अच्छा, मग आता चूल पेटली नाही?
नाही, चूल कुठे पेटेल, नाहीच.
मग आता शासनाचं कोणी आलं की नाही घरात विचारायला?
तुम्हीच आले पहिले.
कोणी आलं नाही?
नाही, या गेला कोणी चाललं नाही अजून.
आमच्याकडे नाल्या इकडं नाल्या अशा बऱ्या आता का आमच्याकडे घरानं पाणी
पाणी आले, सगळं गहू भिजून गेलं, काहीच राहिलं नाही घरात सगळंच काहीच राहिलं नाही.
सगळं घरानं पाणी आलं असं
गहू गेले, तांदूळ गेले, सगळंच गेले, काही राहिलं नाही.
मतदान आले की इकडे.
आमच्या घरात बी सर्वांच्याच आमच्या घरात भरून गेलं. सर्वच गेलं ना, खायचं राहिलं नाही.
गहू राहिलं नाही, काही राहिलं नाही, सगळं वाहून गेले, गॅस बी सगळं वाहून गेले.
बोल की.
सर्वच गेले, आमचं काहीच राहिलं नाही, आम्हाला खायला सुद्धा अन्न राहिलं नाही.
उभा टाकायला जागा नाही मधात घरात.
आता गेले तर कामायला.
कुठं? पुण्याला. आलीच नाही अजून.
कमी निधी आला नाही गावामध्ये. कुठं निधी आहे गावात? कशात निधी आहे? काहीच वापरलं नाही. तुमच्या बोलायची सुद्धा ताकद नाही गावात. आमच्यासारखं बोललं तर तुम्ही आमच्यासारखं
आता संध्याकाळी जेवायला मिळाल कशी व्यवस्था?
आता जाऊ माहेरला, काय करत.
तुम्हाला काही जवळ पैसे बिशे काही?
काय ते पैसे राहत माझ्याजवळ.
हम्म.
हा कट्ट्या.
गेलात काय? पाणी गेलं काय?
हे पाणी पुरं असं एवढं मोठं होतं, एवढंच आता आम्ही दाखवायला म्हणून ठेवल्या.
तुमचं काय दुकान आहे काय?
हा, दुकान, छोटं दुकान होतं साखरपती पुरतं.
मध्ये पाणी गेलं सगळं.
फ्रीज मध्ये सगळं नुकसान. मध्ये हो काही बघा की मध्ये चांगलं एवढं पाणी आहे, हो काही एवढं पाणी होतं.
कोणी आलते का भेटायला शासनाचे लोक?
हा.
कोणी आलते का शासनाचे लोक बरं भेटायला तुम्हाला?
हे आपले पंचायत मधले चालते.
हा, काय म्हणले, काय विचार?
काय नाही, असंच फोटो काढून घेऊन गेले, झालं. हो, ग्रामसेवक येऊन गेले, फक्त रोडवर येऊन निघून गेले बाहेर. मध्ये बघा म्हणलं तर मध्ये कोणीच यायला तयार नाही.
हो, कोणी आलं नाही?
कोणी आलं नाही.
आलं नाही मध्ये?
हा, फक्त बाहेरूनच बघून गेले. हो साहेब, मधात येऊन बघा म्हणजे हो हो ठीक आहे ठीक आहे म्हणजे झालं. सगळं तांदूळाचा कट्टा गेला सतरवाला, साखरेचं पोत्याचं, पोहे, हे सगळं थोडं थोडं ठेवतो आम्ही.
बरं.
म्हणजे उगा खर्च पाणी होते आपल्या लेकरा बाळाचं. आम्हाला काय शेती नाही, बाडी नाही, हेच करावून खावा ना आपण.
मग आता.